बदलापूरमध्ये शेतीजन्य या संस्थेमार्फत द्राक्ष महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवात अवघ्या 150 रुपयात 2 किलो सेंद्रिय द्राक्ष ग्राहकांना मिळणार आहे. शेतकरी आणि ग्राहक सुरुवात नव्या सहकाराची या सूत्रानुसार शेतीजन्य संस्थेमार्फत थेट शेतकरी ते ग्राहक अशी सेंद्रिय द्राक्ष बदलापूरकरांसाठी उपलब्ध असणार आहे. आज सकाळी या महोत्सवाला सुरुवात झाली असून बदलापूरकर द्राक्ष खरेदी करण्यासाठी गर्दी करतायत. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी देखील या महोत्सवाला भेट देऊन द्राक्ष खरेदी केलेत. बदलापूर पूर्वेला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाखाली हा द्राक्ष महोत्सव सुरू आहे. बदलापूरकरांनो, आपणही लवकरच महोत्सवाला भेट देऊन अल्प दरात द्राक्ष खरेदी करावे.
थेट शेतकऱ्यांच्या शेतामधून द्राक्षाचा जो आज महोत्सव बदलापूरमध्ये सुरू केला आहे, मनापासून मी ज्यांनी आयोजन केलं त्यांना धन्यवाद देईल. एकदम चांगल्या प्रकार प्रतीची द्राक्ष ही बदलापूरला मिळतील त्याच्यामुळं आणि शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होतोय आणि माझ्या बदलापूरच्या ग्राहकांना सुद्धा, नागरिकांना सुद्धा त्याचा चांगला फायदा होतोय. कारण चांगल्या प्रतीची द्राक्ष मिळावीत ही प्रत्येक नागरिकाची अपेक्षा असते आणि त्याचमुळं हा महोत्सव यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचा माल आमच्या लोकांपर्यंत पोहोचेल असा मला विश्वास आहे.